अंधेरी मार्केटमध्ये ही जी अंधेरी मार्केटची भव्य दहीहंडी आहे, गेल्या 3 वर्षापासून आपण जी मार्केटमध्ये साजरी करतोय. मार्केटमध्ये जे शॉप कीपर्स आहे, जेवढेही दुकान आहे, त्यांचा एवढा सगळ्यांचा सपोर्ट आज नसला आणि मी म्हणजे करूच नाही शकलो असतो. त्यांचा सगळ्यांचा सपोर्ट आहे, आम्ही एकत्र सगळे आहेत. कसं आहे ना, कुठलीही वस्तू असेल, कुठलंही काम असेल ना, आपण निस्वार्थपणे आपण करणार ना, तर त्या कामाला आपल्याला नक्कीच आपल्याला न्याय भेटतो.
उद्धव साहेबांचे आशीर्वाद आहेत त्यांच्याबरोबर आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आपण जेवढं काम चांगलं काम करतो तेवढं आम्हाला असं वाटतं की अजून आपल्या उत्सुकता असं की अजून आपल्याला भरपूर काम केलं पाहिजे.
नमस्कार, मी नागेश कासगोंडे, Maharashtra News 9 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सध्या मी आहे अंधेरी पश्चिम, अंधेरी पश्चिम मधल्या JP रोडवर आणि या ठिकाणी जे आहे अंधेरी मार्केटची दहीहंडी म्हणून जी प्रचलित आहे अशी दहीहंडी जी मागील 3 वर्षापासून साजरी होते आणि या दहीहंडीचे आयोजक आहेत Divine Foundation Trust, Divine Trust फाउंडेशनचे अध्यक्ष आणि शिवसेना अंधेरी पश्चिम विधानसभेच्या युवा सेनेचे उपचिटणीस प्रथमेश पाटील आणि त्यासोबत अंधेरी पश्चिम विधानसभेच्या शिवसहकार सेनेच्या महिला विभाग संघटिका मिनाली पाटील. आता जाणून घेऊया, प्रथमेश, काय सांगाल, मागील 3 वर्षापासून जो आज चढता क्रम आहे तुमचा 1,11,111, 2,22,222 आणि या वर्षी तिसरं वर्ष 3,33,333 चढत्या क्रमांकाने दहीहंडीचा उत्सव साजरा करतोय, काय सांगाल काय?
बघा, हे जेवढं आपण एवढं इकडे अंधेरी मार्केटमध्ये ही जी अंधेरी मार्केटची भव्य दहीहंडी आहे, गेल्या 3 वर्षापासून आपण जी मार्केटमध्ये साजरी करतोय, हे लोकांचं प्रेम, आपल्या इकडचे एवढे ज्वेलर्स लोक आहे, अंधेरी मार्केटमध्ये जे शॉप कीपर्स आहे, जेवढेही दुकान आहे, त्यांचा एवढा सगळ्यांचा सपोर्ट आज नसला आणि मी म्हणजे करूच नाही शकलो असतो. त्यांचा सगळ्यांचा सपोर्ट आहे, आम्ही एकत्र सगळे आहेत. मला म्हणजे लय मला पाठभार लागते, म्हणून ते आपल्याला एवढं आपण 3 वर्षापासून सक्सेसफुल आपण हे इव्हेंट करू शकलो. तसेच जसे दहीहंडी फोडणारे सुद्धा असतात आणि जेवढे बाकीचे सुद्धा मंडळ आहे त्यांच्याबरोबर पण हे आता एक आपुलकीचं नातं झालेलं आहे, म्हणून त्यांच्यावर पण एक प्रोत्साहन भेटत असते की काही ना काही ना एक वेगवेगळं टेक्निक दहीहंडीच्या ह्याच्यामध्ये आणायचं आणि एक फ्लो असाच कंटिन्यू ठेवायचा आपला.
जवळपास 50 पेक्षा जास्त दहीहंडी पथकाने या ठिकाणी हजेरी लावली आणि तुमचे वरिष्ठ सुद्धा म्हणजे सगळ्याच वरिष्ठ या ठिकाणी पोहोचले होते, उद्योजक सुद्धा पोहोचले होते, मोठमोठे सामाजिक सेवा करणारे व्यक्ती सुद्धा पोहोचले होते. त्यांनी तुमच्या कामाचं कौतुक केलं. कसं बघता तुमच्या कामाच्या कौतुकाला तुम्ही स्वतः?
कसं आहे ना, कुठलीही वस्तू असेल, कुठलंही काम असेल ना, आपण निस्वार्थपणे आपण करणार ना, तर त्या कामाला आपल्याला नक्कीच आपल्याला न्याय भेटतो. आणि एक चांगल्या मनापासून आपण कुठलंही काम हाती घेतो तर त्याचं 100% आपल्याला जसं रिझल्ट आपल्याला ऑन the spot भेटत राहतो. म्हणून आपण लोकांना पण एक मेसेज देतो की कुठलीही वस्तू करणार लोकांना शोषासाठी नुसतं दाखवण्यासाठी करू नका, ते एन्जॉय करण्यासाठी आणि स्वतःच्या मनाने करा.
शोषा करण्यासाठी करू नका, एक मेसेज देण्याचा प्रयत्न करतात प्रथमेश पाटील. मिनालजी, काय सांगाल, तुम्ही जवळपास उपशाखा संघटिका असल्यापासून काम करताय, आज पक्षात तुमच्याकडे एका संघटनेची अंधेरी पश्चिम विधानसभेची जबाबदारी आहे, इतक्या वर्ष काम करताय, मागील 3 वर्षात दहीहंडीसोबत मुलासोबत या ठिकाणी स्टेज साजरा करताय, काय सांगाल?
मला खूप आनंद होतो आहे की प्रथमेश एवढा छानपैकी आपला दहीहंडीचा एकदम प्रोग्राम असा घेतो, छानपैकी सगळ्यांना मिळून असा, असं नाही की एकटाच घेतो, सगळ्यांना प्रियान वगैरे त्याच्या सोबतीला असतात. प्लस आपले संघटक सगळे आहेत, आपल्या शिवसेनेचे उद्धव साहेबांचे आशीर्वाद आहेत त्यांच्याबरोबर आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आपण जेवढं काम चांगलं काम करतो तेवढं आम्हाला असं वाटतं की अजून आपल्या उत्सुकता असं की अजून आपल्याला भरपूर काम केलं पाहिजे आणि आपण खूप एनर्जेटिक होतो आणि हाच नेहमी हाच आशीर्वाद आपल्या नेहमी आपला शिवसेनेचा असला पाहिजे हीच अपेक्षा करते आणि मी माझी दोन शब्द घेते.
आपल्या पाठी हात असला पाहिजे काम करतो म्हणून संजय कदम असतील, सुनील खावे असतील, त्यासोबत उद्योजक राकेश कोठारी यांनी सुद्धा तुम्ही कोरोनापासून जे काम सुरू केलं होतं, कोरोना म्हणजे एक हात मदतीचा दिला होता. आज तुम्ही सामाजिक क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात सुद्धा काम करते, लोक तुमच्या कामाकडे लक्ष ठेवणार. कसं वाटतं या ठिकाणी काम करताना अशा वेळी?
बघा, मला राकेशजी आलेले आणि बरेचसे जे आपले जे लोक आलेले ना, त्यांनी मला जवळून मला मी काम करताना बघितलेलं आहे आणि त्यांना सुद्धा माहिती आहे की म्हणजे मी काय डीपली घुसून मी काम करतो. तर त्या सर्वांचा माझ्यावरती आशीर्वाद आहे. जे लोक आज आलेली त्यांचा माझ्यावरती प्रेम आहे म्हणून ते आज माझ्यासाठी इकडे मला प्रोत्साहन देण्या, मोटिवेशन देण्यासाठी आली आणि त्यांचं मी मनापासून धन्यवाद करतो.
प्रोत्साहन देण्यासाठी आले, त्यांचा मनापासून धन्यवाद. प्रियांचा शेवट सर्वात शेवटी एवढा मोठा उत्सव मागील 3 वर्षापासून साजरा होतोय, 3 वर्षाचा कसा होता अनुभव, काय सांगाल?
जब हम एवरी ईयर करते हैं तो हर एक एवरी ईयर से एक एक्सपीरियंस मिलता है कि अगले टाइम कैसे क्या और करना है, क्या एड ऑन थिंग्स करनी है। और सबसे पहले तो अंधेरी मार्केट का फुल पूरा सपोर्ट रहता है एंड हमारे जो सब ऊपर संजय कदम साहब है, सुनील जी खाबिया है, प्रसाद आयरे जी है और सबका हम लोग को बहुत अच्छा सपोर्ट रहता है। और सबसे मेन तो भाई प्रथमेश भाई भी कॉन्फिडेंस दिलाते हैं कि भाई आप कर लेंगे, तो हम लोग उससे भी और थोड़ा मोटिवेट हो जाते हैं और हम लोग को पूरा मार्केट भी मोटिवेट करता है। और हम लोग खाली ऐसा नहीं कि भाई पक्ष है तो उसके रिगार्डिंग, ये अंधेरी मार्केट की हांडी है, इसमें सब हर कोई आ सकता है और हर कोई यहाँ पे आके अपना एडवाइस या हम लोग को मोटिवेट कर सकते हैं।
ही दहीहंडी जी आहे ती अंधेरी मार्केटची आहे. म्हणजे प्रियान यांनी सांगण्याचा प्रयत्न केला की या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून जरी दहीहंडी या उत्सवाचा साजरा केला असला तरी सुद्धा या ठिकाणी योगदान मात्र सर्वांचंच आहे. तुर्तास इथे सांगतो मी नागेश कासगोंडे, महाराष्ट्र न्यूजसाठी खूप खूप धन्यवाद.